पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. मी निघालो होतो सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानसोबत हा दिवस जगायला. डोंबिवलीवरून कर्जत लोकल पकडून आम्ही शेलू या स्टेशनला उतरलो. तिथे सर्व शिलेदार एकत्र जमले आणि मग सुरू झाला प्रवास दामत गावातील कातकरवाडीचा. भारताचा हा स्वातंत्र्य दिन प्रत्येकजण आपल्या परीने साजरा करत होता, पण आमचा हा स्वातंत्र्य दिन किती जबरदस्त साजरा होणार होता याची आम्हाला कल्पनासुद्धा नव्हती. निसर्गरम्य वातावरण आणि अतिशय खडतर रस्ता हा प्रवास करत आम्ही दामत या गावातील कातकर वाडीत येऊन पोहोचलो. इथली घरं बघून तुम्हाला इथल्या लोकांच्या राहणीमानाचा आणि आर्थिक परिस्थितीचा अंदाज आलाच असेल. इथल्या या जिल्हा परिषदेच्या शाळेत अगदी अनपेक्षित असं आमचं स्वागत झालं. अतिशय निसर्गरम्य अशा ठिकाणी असणारी शाळा, शाळेच्या बाजूने वाहणारी सुंदर नदी, याच नदीत आम्हाला एक लहान परी आंघोळ करताना दिसली. तसंच तुम्हाला या शाळेकडून दिसतो तो किल्ले विकटगड, म्हणजेच सर्वांचा लाडका माथेरानचा पेप फोर्ट. या वर्गात शिरताच माझं बालपण माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं. इथली निरागसता पाहून मन अगदी हरपून गेलं. इथली माणसं खरी आहेत, ह्या मुलांच्या चेहऱ्यावरचं हे हसू खरं आहे, एकूणच इथलं जीवन खरं आहे. आणि नंतर आम्ही इथे मुलांसोबत खेळलो एक धमाल खेळ. आता वेळ होती ध्वजारोहणाची, म्हणजेच आपलं स्वतंत्र साजरं करण्याची, या दिवशी देशाच्या ध्वजाला प्रणाम करण्याची. मान्यवरांच्या हस्ते या ध्वजाची पूजा आणि नंतर ध्वजारोहण करण्यात आलं. भारत माता की.
लिए तैयार. कवायत प्रकार पहिला सुरू.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक आम्ही त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये आपण भारताचा स्वातंत्र्य अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यानिमित्त सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
स्वागत गीत, स्वागत समारंभ आणि मान्यवरांची भाषणे झाल्यावर मग आम्ही सोबत आणलेला समोसा आणि गुलाबजाम इथे वाटायला घेतले.
हे तुम्ही देऊन टाका यांच्या मॅडमची, मॅडम उभी करा तुम्ही.
त्याचसोबत शाळेला गरजेच्या असणाऱ्या काही वस्तू आम्ही इथे शिक्षकांच्या स्वाधीन केल्या, तर मुलांसाठी आणलेले गिफ्ट आम्ही मुलांच्या हातात दिले. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद सर्व काही सांगून जात होता. चांगल्या क्वालिटीचे पॅड, चांगल्या वह्या, चांगली पुस्तकं ह्या मुलांसाठी भरपूर होती. आपापल्या पॅडवरची चित्र मुलं मोठ्या उत्साहाने मला दाखवत होती. त्यांच्या घरात दोन वेळचं अन्न मोठ्या मुश्किलीने भेटणाऱ्या या मुलांना मन भरून आणि पोट भरून खाताना पाहून आमची भूक कुठच्या कुठे पळून गेली होती. वाढदिवसाला हजारो रुपयांचे केक आणून एकामेकाच्या तोंडाला फासून धांगडधिंगा करण्यापेक्षा कोणाच्या तरी एका वेळच्या पोटाचा आधार बनणं कधीही चांगलं. नंतर पुन्हा तेजसने एक धमाल खेळ करून पूर्ण कार्यक्रमात परत रंगत आणली.
अल्लेले अल्लेला कीता कोंगा ई समा समासा अलुए अलुआनी ओ.
तेजसने घेतलेल्या धम्माल खेळांमुळे कार्यक्रमात बरीच रंगत आली आणि या मुलांनी एक गुलाब पुष्प देऊन तेजसवरचं प्रेम व्यक्त केलं. हा दिवस खरंच मंतरला होता. हा मंतरला होता तो या मुलांच्या निरागसतेने, इथल्या शिक्षकांच्या प्रामाणिकपणाने आणि सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानच्या समर्पणाने.
मी वैशाली शिवाजी कुटे, उपशिक्षिका, शाळा दामत कातकरवाडी, केंद्र शेलू या ठिकाणी कार्यरत आहे. माझी ही रायगड जिल्हा परिषदेची शाळा जी आहे ती आदिवासी पट असलेली शाळा आहे आणि अतिशय दुर्गम भागामध्ये असणारी ही शाळा आहे. गेल्या दोन हजार एकोणीसपासून आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत. तर आम्ही सुरुवातीला ज्यावेळी आलो त्यावेळी शाळेची स्थिती खूपच बिकट होती. ती थोडी थोडी सुधारायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि आपली जी सह्याद्री प्रतिष्ठानची जी टीम आहे ती गेल्या दीड वर्षापासून आमच्या शाळेला खूप बहुमूल्य असं सहकार्य करत आहे आणि आमच्या मुलांना वेगवेगळे अनुभव आपल्यामार्फत मिळत आहेत. तर असं सहकार्य तुमचं आमच्या शाळेला मिळत राहो. त्याद्वारे गावामध्ये जी शिक्षणाविषयी जी
उदासीनता दिसते,
उदासीनता दिसते ती घालवता येईल आणि जेणेकरून या वाडीतील लोकांची परिस्थितीही सुधारेल. शिक्षणाचं महत्त्व पटल्यामुळं, शिक्षण घेतल्यामुळं या लोकांची परिस्थिती सुधारेल आणि त्यांचा विकास हा होईल. तर एवढे बोलून
पण तुम्ही एक सांगितलं की इथे एक नॉर्मल प्रॉब्लेम आहे की चौथीपर्यंत मुलं शाळेत जातात, पण पुढे मुलं शाळेतच जात नाही.
हो,
त्याचं मेन कारण काय आहे?
पालकांची शिक्षणाविषयी असलेली उदासीनता, त्यांची आर्थिक परिस्थिती, थोडी मुलं मोठी झाली की त्यांना आर्थिक कामामध्ये म त्यांची मदत घेतात आणि त्यामुळं मग हां आणि पैशांची लालसा मुलांना लागली, पैसे कमवण्याची थोडीशी थोडंसं ज्ञान मुलांना मिळायला लागलं की मुलं मग शाळेपासून परावृत्त होतात.
कुठेतरी कामाला लावतात, मजुरी करणार.
तर शाळेत न जाण्याचं मेन कारण असं आहे असं मला वाटतं की लोकांची आर्थिक परिस्थिती.
तुम्ही जो प्रयत्न करताय आता मुलांना शिकवायचा तो खरंच चांगला आहे आणि तुमच्यामुळे पुढची पिढी घडो आणि त्यात तुमचं बहुमूल्य हातभार लाभो असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद.
समीर दादा आणि सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानच्या प्रत्येक मावळ्याच्या या समर्पणाला मी सलाम करतो. इथे एक कविता आठवते. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. उद्या हीच निरागस मुलं हेच हात घेऊन कुणाचं तरी भविष्य उभं करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतील, हीच एक आशा.